संत नरहरी सोनार मित्र मंडळ व स्वर्णकार महिला मंडळ उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने सोनार होळी महोत्सव उमरेड शहरात साजरा करण्यात आला. होळी महोत्सवात सोनार समाज बांधव सहपरिवार झाले सहभागी. एकमेकांवर रंग गुलाल उधळत साजरा केला रंग महोत्सव. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर, मेहकरवरून. उमरेड ह्या शहरात संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे भव्य चौक असून काही दिवसांपूर्वीच भव्य संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर व सुंदर बगीचा यांचे भूमिपूजन झाले असून लवकरच संपूर्ण सोनार समाजाला अभिमान वाटावा असा संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे मंदिर व उद्यान उमरेड शहरात साकारणार असून ह्याच मंदिर व उद्यान निर्माण जागेवर संत नरहरी सोनार मित्र मंडळ व सुवर्णकार महिला मंडळ उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने सोनार होळी महोत्सव उमरेड शहरात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून रंगगुलाल खेळत रंगपंचमी साजरी करण्यात आली. त्यानंतर गळ्यात गाठी घालून सर्वांना शुभेच्छा दिल्या गेल्या. या कार्यक्रमाला नागपूरच्या सौ अनिताताई दारव्हेकर, सौ शालिनीताई काटोले, किशोरजी काटोले, वसंतराव माथने, संत नरहरी सोनार मित्रमंडळ उमरेडचे अध्यक्ष रमेश ढुमरे, उपाध्यक्ष नारायण बांगरे, सचिव हर्षद हेलवटकर, सहसचिव सुहास डोंबळे, कोषाध्यक्ष राजविलास कावळे, सदस्य दीपक घुले, सुनील भरणे, विनोद इनकने, विनोद करंडे तसेच स्वर्णकार महिला मंडळ उमरेड अध्यक्षा सौ छायाताई कुनगावे कुडेगावे, उपाध्यक्षा सौ सुषमाताई डोंगरे, सचिव सौ वृषालीताई डोंबळे, सहसचिव सौ ममताताई कावळे, कोषाध्यक्ष सौ उषाताई बांगरे, सदस्या सौ प्रियाताई फाये, सौ विनयाताई घुले, सौ तृप्तीताई हेलवटकर, सौ संजनाताई डोंगरे, सल्लागार मंडळ सौ पुष्पाताई फाये, सौ सुरेखाताई कावळे, श्रीमती विजयाताई देवगिरकर, युवा कार्यकारिणी निलेश ढोमणे, पियुष बांगरे, आकाश इनकने, शरद डोंगरे, अनिल ढुमरे, रमेश डोंबळे, लक्ष्मण बुलबुले, नितीन ढुमरे, सचिन अड्याळवाले, सुनील ढुमरे, पुरुषोत्तम फाये, संदीप येरपुडे, प्रदीप घुले, विनोद देवगिरकर, शुभम डोंगरे, विजय कुडगावे, सार्थक डोंबळे, देवांश हेलवटकर, विराट ढोरे, आर्ष घुले, पार्थ भरणे, स्मिरव फाये, शिवांश फाये, योशित इनकने, अधिराज देवगिरकर तसेच सौ जयश्रीताई करंडे, सौ विठाबाई कावळे, सौ रुपालीताई वठे, सौ सुनीताताई ढुमरे, सौ सरोजताई ढुमरे, सौ शीतलताई अड्याळवाले, सौ पायलताई अड्याळवाले, सौ पल्लवीताई अड्याळवाले, सौ सारिकाताई अड्याळवाले, सौ साक्षीताई भरणे, सौ लीनाताई देवगिरकर, सौ ललिताताई ढोंबळे, सौ स्मिताताई फाये, सौ श्रीमती कल्पनाताई चिंचमलातपुरे, सौ वंदनाताई अड्याळवाले, सौ वंदनाताई इनकने, सौ संगीताताई इनकने, सौ आरतीताई इनकने, सौ रिंकूताई ढुमरे, सौ रुचिताताई ढोरे, सौ कुंदाताई कावळे, सौ शुभांगीताई घुले, सौ ज्योतिताई इनकने, डॉक्टर मनीषाताई कोलारकर, अन्वी हेलवटकर, रिंपल घुले, सलोनी घुले, मृणाली कावळे, श्रेष्ठा देवगिरकर इत्यादी सोनार समाज बांधव भगिनी, युवक, बालगोपाल मोठ्या संख्येने होळी महोत्सव कार्यक्रमात उपस्थित झाले होते. सर्वात आधी आलेल्या पाहुण्यांचे गुलाल लावून पुष्पगुच्छ देऊन गाठीचा हार घालून स्वागत करण्यात आले. रमेशजी ढुमरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. तसेच संचालन सुहास डोंबडे आणि आभार पूर्ण मंडळातर्फे नारायणजी बांगरे यांनी मानले. उमरेड येथे सोनार समाजातर्फे संपन्न झालेल्या होळी मिलन कार्यक्रमाची संपूर्ण शहरात प्रशंसा केली जात आहे. धन्यवाद. जय नरहरी.